आजच्या दिवसाचं खास आकर्षण काय असेल?
सुरुवातीलाच आम्ही सर्वांना सांगितलेलं होतं, आजचा दिवस हा धार्मिकदृष्ट्या खूपच महत्त्वाचा होता, कारण या ठिकाणी शंकराचार्य यांची भेट आणि दर्शन सोहळा होणार होता. परंतु आत्ता आम्ही तीच गोष्ट जाहीर करणार होतो. काही कारणास्तव शंकराचार्य हे आज या ठिकाणी उपस्थित राहणार नाहीत. त्यांच्या प्रकृतीच्या काही बाबींमुळे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याचं आम्हाला समजलं आहे, त्यामुळे आज ते या ठिकाणी उपस्थित राहणार नाहीत. परंतु पुढील काही दिवसात ते आपल्या मंदिराला भेट देणार आहेत आणि त्यावेळी आम्ही सर्व शिरोडावासी असतील, पंचक्रोशीतील भाविक असतील, यांना त्या दिवसाची सूचना देणार आहोत. आणि आज जो त्यांच्या उपस्थितीत दर्शन सोहळा होणार होता तो आम्ही तो दिवस जाहीर करून त्यांच्याकडनं वेळ तशी मिळाल्यानंतर त्या दिवशी आम्ही अशाच प्रकारे सर्व गावात प्रत्येक घरी निमंत्रण देऊन, अर्थात ते व्हॉट्सअप असेल किंवा सभासदांच्या माध्यमातून असेल, आम्ही ते निमंत्रण देणार आहोत. आणि त्या दिवशी आत्ता जे विधीसाठी असलेले ब्राह्मण आहेत त्यांच्या उपस्थितीत त्यांचं या ठिकाणी आगमन होईल, दर्शन सोहळा होईल. तर ही बाबसुद्धा <clears throat> आत्ता आम्ही सर्वांसमोर तुमच्या माध्यमातून सांगतोय. स्थानिक इकडच्या लोकांना आम्ही आता आमच्या अनाऊन्समेंटमधून त्यांना कल्पना देऊ, कारण आत्ताच एक अर्धा तास ही चर्चा सुरू होती, त्यामुळे सर्वांपर्यंत स्थानिक लोकांना हा विषय समजलेला नाही आहे, तो आत्ता आम्ही सांगणार आहोत त्यांना.
आपण पाहिलं आता की हा सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा जो आहे 2025, हा सोहळा कशा पद्धतीने सादर करणार आहेत. सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी ते इथे येणार होते, सगळ्यांना दर्शन देण्यासाठी ते येणार होते, पण काही कारणास्तव त्यांची प्रकृती बिघडली, त्यामुळे ते आज येणार नाही. तरी पण नंतर हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य केला जाणार आहे असंही देवस्थान कमिटीकडनं सांगण्यात आलेलं आहे. खास करून हा सगळ्यात मोठा सोहळा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज आपल्याला दिसतोय होताना, सादर होतोय. सगळ्या यश माधव, Konkan Vision News, Shiroda.